नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. लातूर जिल्हा प्रतिनिधी. रामकृष्ण हरी. माऊली धन्य आजी दिन झाले संताचे दर्शन. आजचा दिवस हरंगुळ खुर्द वरवंटी जिल्हा लातूरकरासाठी धन्य दिवस झाला. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र, मुख्य संस्थापक अध्यक्ष, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे संकल्पपूर्ती सोहळ्याचे आधारस्तंभ वंदनीय गुरुजी हरिभक्त परमपूज्य श्री राम महाराज पांगरीकर यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरमध्ये पहिले वर्ष ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा अति उत्साहाने संपन्न झाला. या निमित्ताने महाराजांनी भावधरुणी वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी या अभंगावर कीर्तन करून थोड्याच वेळात ज्ञानेश्वरी ग्रंथाचे महत्त्व सर्व भाविक भक्तांना पटवून देऊन मंत्रमुग्ध केले. आम्ही सर्व या भाव गंगेत न्हात असताना डोळ्यातून भाविकांच्या अश्रू वाहत होते. महाराजाच्या प्रत्येक शब्दातून माऊलींचे दर्शन होत होते. कीर्तन आटोपाताच त्याच ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी सांगता झाली. शेवटी पसायदान, आरती व महाप्रसादाचे आयोजन बजरंगबली शेतकरी युवा मंडळ मोजे हरंगुळे खुर्द यांच्याकडून अन्नदान करण्यात आले. या सोहळ्यामध्ये परिसरातील भाविक भक्तांनी या पारायण सोहळ्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि कीर्तन आणि अनेक धार्मिक कार्यक्रमाचे या ठिकाणी संयोजकांनी आयोजन केलेले होते आणि सर्वांनी सर्व भाविक भक्त मंत्रमुग्ध होऊन समाधान व्यक्त हा कार्यक्रम झाला, असे प्रसिद्धीपत्रक आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था शाखा हरंगुळी खुर्द यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात येत आहे.
संताचे मी पाये पातलो आता हे नाही उणे जगी. अहोजी माझे मी स्वामी मज संत जोडून तुम्ही दिले ते मी सर्व कामे परिपूर्ण चालू. पापा तुम्हा सांगडे माहेरी सुरवाडे ग्रंथाचे आळे आळे स्थिती गेले. जे कर्णाचे निघळ होतो येईल भूमंडळ चिंता रत्ने कुळाचळ येते.
राया जतन करिता कष्ट.
राया जतन करिता कष्ट.
तैसा मी पतित.
तैसा मी पतित.
परी तुझा मुद्रांकिता.
परी तुझा मुद्रांकिता.
मसी पत्र ते केवडे.
मसी पत्र ते केवडे.
राये पुरविली कोडे.